नमस्कार मंडळी, आज आपण चिनी कपड्यांच्या दुकानात कसे बोलायचे ते शिकूया. कपड्यांच्या दुकानात प्रवेश केल्यावर मला हे कपडे हवे आहेत हे सांगण्यासाठी वो यान याओ छ म्हणा. मला ही सुंदर ड्रेस हवी आहे हे चिनीमध्ये वो यान याओ छजी गे प्योलियंग छ असे बोलता येईल. किंमत विचारण्यासाठी हे कितीला आहे या अर्थाचेच हेन डोशाओ छ हे वाक्य खूप उपयोगी आहे. या सुंदर शर्टची किंमत किती आहे असे विचारायला वे छेव हेन डोशाओ छज. जर तुम्हाला एखादा कपडा खूप आवडला असेल तर मला हे आवडले असे सांगण्यासाठी वो छस छ वापरा. मला हा पिवळा शर्ट खूप आवडला आहे चिनीमध्ये वो छस हॅस छज येगे हुएंग छस छ असे सांगा. कपड्यांचा आकार बदलण्यासाठी मोठे म्हणजे दा आणि लहान म्हणजे शियाओ हे लक्षात ठेवा. मला या ड्रेसचा एक मोठा आकार हवा आहे हे वो याओ छस दा छ असे विचारू शकता. जेव्हा तुम्हाला कपडा खूप मोठा वाटतो तेव्हा याहून लहान असे सांगण्यासाठीच याओ शियाओचा वापर करा. मला हा टी शर्ट लहान हवा आहे यासाठी वो याओ शियाओ शियाओ शिया असे म्हणा. आता तुम्ही चिनी कपड्यांच्या दुकानात आत्मविश्वासाने खरेदी करू शकता.